दर्यापुरात उबाठाच्या पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे. उबाठाचे आमदार गजानन लवटे विरुद्ध एल्गार, आमदार लवटे विश्वासात घेत नसल्याचा आरोप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या दर्यापूर तालुक्यातील शिवसेना, युवासेना, सहकार क्षेत्र,शिव सहकार आदी आघाड्यातील पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. दर्यापूरचे शिवसेना उबाठाचे आमदार गजानन लवटे हे पदाधिकारी कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नाहीत. आमदार लवटे यांनी स्वतः शिवसेना पक्षाची नूतन कार्यकारिणी घोषित केली, त्यामुळे वर्षानुवर्ष काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची मनं दुखावली आहेत. मात्र आमदार गजानन लवटे हे हम करेसो कायदा हा एकतर्फी निर्णय घेत असल्यामुळं त्यांना कंटाळून 200च्या वर पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. यावर आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
स्वागत करतो. असं की मी कोणावर जबरदस्ती करणार नाही, कारण की मी जबरदस्ती करणारा माणूस नाही. कारण ज्याचे ज्याचे विचार जिथं जिथं पडतात ते तिथं राहतील. म्हणून माझ्या मनात जे काही होतं ते आपल्यासमोर मी आपल्या समक्ष मांडलं. अजून भरपूर विषय आहेत, कारण की ज्या ठिकाणी ज्यावेळेस मला या ठिकाणी त्यांनी तालुका प्रमुखाची जबाबदारी दिली, योगेशने सांगितलं ते सुनील खराटे 4-5 वेळा घरी येऊन गेले, योगेश येऊन गेले, म्हणजे हे सगळं जरा मागा लागलं. मी तेव्हाही बोलत होतो का एक नवीन माणसाला तुम्ही द्या.